नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहे खजूरचे लाडू. नमस्कार मंडळी, खजूरचे लाडू करण्यासाठी आपण अर्धा किलो खजूर घेतलेला आहे. बघा, हा असं पॅकेट मिळतं ते मी घेतलेलं आहे. खजूरचं अर्धा किलो आहे आणि हा सीडलेस आहे. तुम्ही जर सीड्सचा घेतलात तर मग बिया काढून तुम्हाला घ्यायला पाहिजे, कारण हा थोडासा मऊ असतो. असं आपल्याला सॉफ्ट खजूर पाहिजे रेग्युलर खजूरपेक्षा सुद्धा. आणि ह्या एक अर्धा किलोच्या पॅकेटसाठी आपण बाकीचं साहित्य काय काय घेतलं आहे ते पाहूया. इथे आपण बदाम घेतलेले आहेत. हे साधारण एक अर्धी ते पाऊण वाटी घेतलेले आहेत मी, 100 ग्रॅमच्या आसपास आहेत. त्यानंतर अक्रोड घेतलेले आहेत आपण, तेही असेच 50 ग्रॅम सोललेले घेतलेले आहेत. काजू घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्यानंतर थोडेसे पिस्ते 1-2 चमचे घेतलेत. खसखस घेतलेली आहे, तूप 1 टेबलस्पून घेतले. त्यानंतर इलायची पावडर. एवढं साहित्य आपण घेतलंय. साहित्य कमी जास्त जर झालं तरी चालेल, म्हणजे तुमच्याकडे एखादा पदार्थ जास्त आहे, वस्तू ती जास्त घाला, चालेल तसंही. मी असा खजूर हा हातानेच मऊ करून घेते, म्हणजे आपण मिक्सरवर फिरवणार नाही आहे, हाताने व्यवस्थित होईल. हात स्वच्छ धुवून घ्यायचे एवढं काय त्यात. आणि असं हाताने जरा सॉफ्ट करायचं आहे, अगदी एखादा मिनिट बघा, म्हणजे मोडला जायला पाहिजे खजूरचा तुकडा. आता इथे आपण ड्रायफ्रूट रोस्ट करायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपण असे पिशवीमध्ये, प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून घ्यायचे फोडण्यासाठी. कसे लाटण्याने फोडलेत तुम्ही तरी चालेल, कापत बसायला खूपच वेळ जातो, त्यापेक्षा असे हे बरे पडतात. हे सगळे यामध्ये घालायचे बस. हे असे कट्ट्यावर ठेवून हलक्या हाताने आपण फोडून घ्यायचे. बदामला जरा जोर लावायला लागतो, पोलपाटच्या लाटण्याने केले तरी चालेल, अगदी हलके. बघा, असे हे ड्रायफ्रूट्स आपण सगळे फोडून घेतलेत. जर हे चिरत बसलं तर वेळ जातो आणि मिक्सरवर केले तर एकदम बारीक पावडर होते. अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा Aparnaskitchen. असे बारीक गॅसवरती आपण एक 2 ते 3 मिनिट रोस्ट केलेले, खूप नाही भाजायचे पण असे खमंगपणा याला यायला पाहिजे. 2 मिनिटं झालीत आणि आता मी हे काढणार आहे. आता हा सगळा खजूर आपण यामध्ये घ्यायचा आहे. हे शुगर फ्री लाडू आहेत, यामध्ये आपल्याला बिलकुल साखर, गूळ काहीही घालायचं नाही. इथेही आपण 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे, म्हणजे साधारण 1-1.5 चमचा, की तुपाने सॉफ्ट होतं. आणि हे पण बारीक गॅसवरती गरम करायचं आहे.
असं सॉफ्ट झाला आहे. जर होत नाही असं वाटलं तर तुम्ही मिक्सरलाही काढू शकता, पण होतो असा. मंद गॅसवर केला आहे आपण. आता हा आपण या बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. इकडे फार गरम नाही व्हायला पाहिजे, माझ्या हाताला लागतोय. आता मध्ये आपण घालायची आहे इलायची पावडर. इलायची पावडरने वास मस्त येतो. आणि जर आपल्याला याच्यामध्ये जायफळ घालायचं असेल तर ते सुद्धा जायफळ तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण रोस्ट केलेले आहेत, हे मिक्स करायचे आहेत. आता हे सगळं गरम आहे, थोडंसं गार व्हायला पाहिजे. आता हे मिक्स करायचं, पण नंतर गार व्हायला. हे बघा, मी अशी मिक्स करते. हे बघा, सगळं मिक्स करायचं चांगलं. मी दाखवते, अगदी हाताने केलं तसं तरी चालेल. आणि गार होत आलं की मग त्याचे आपण लाडू वळायचे. 5 मिनटं असंच ठेवते मी. बघा, हे असं छान झालेलं आहे मिश्रण, थोडंसं कोमट आहे. आता याचे आपण छान असे मध्यम आकाराचे लिंबा एवढे असे लाडू करायचे आहेत. हे बघा असे. आणि हे खसखस आपण इथे रोस्ट केलेली आहे थोडी, आणि त्याच्यावर ती लावायची वरती, म्हणजे टेस्ट आणखीन छान होते. असे सगळे मी करत आहे, दाखवलं तुम्हाला आत्ता हे मी. अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा Aparnaskitchen. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. हे बघ, एक सारखा आकार व्हायला पाहिजे. छोटे छोटे करायचे, हां, एकदम मोठे नको होत. बघा, मुलं अभ्यासाला बसली की त्यांनाही असं काहीतरी छान लागतं. शक्तिमान लाडू आहेत हे. असे सगळे आपण करायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर मात्र नक्की लाईक करा आणि शेअरही करा मैत्रिणींना. बाय.